नमस्कार सगळ्यांना. चला आज श्रावणी सोमवार आहे, तर त्यामुळे मी आज बनवणार आहे प्रसादीसाठी शिरा. तर हे बघा, शिऱ्यासाठी मी घेतलेले आहे साहित्य. तर हे बघा, एक कप रवा घेतलेला आहे, एक कप दूध घेतलेला आहे, काजू बदाम घेतलेले आहे छोटे छोटे पीस करून, तूप घेतलेला आहे गावचा, वेलची पावडर घेतलेली आहे आणि साखर घेतली आहे. तर चला आता आपण घी टाकूया एक चमचा. एक चमचा तूप टाकायचं आहे आपल्याला, दोन चमचे. कढई गरम झालेली आहे आपली, छान असं सुगंध येत आहे. तर हे बघा, चला आता आपण रवा त्याच्यामध्ये चांगला लाल भाजून घेऊया व्यवस्थित असा छानपैकी, म्हणजे कसं येते. तर हे बघा, अशी मी भाजून घेत आहे छानपैकी आणि व्यवस्थित असं घ्यायचं आहे भाजून. धीमे ह्याच्यावर धीमे गॅसवरती घ्यायचं आहे भाजून व्यवस्थित, म्हणजे कसा खमंग असा वास येतो. हे बघा, सुगंध असा सुटलेला आहे, छान असं झालेलं आहे बघा. तर लाल पण झालेला आहे. आपण आता काजू बदाम टाकूया, तेही सोबत भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे. बघा, रवा लाल झालेला आहे. तर चला आता आपण साखर टाकूया, एक चमचा साखर टाकायची आहे. तर चला आता आपण दूध घेतलेलं आहे एक कप, व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. तर चला दूध टाकूया. आपल्याला दोन कप पाणी टाकायचं आहे. एक कप घेऊया व्यवस्थित असं. वेलची पण टाकूया, पावडर केलेली आहे वेलचीची, ती एक चमचा टाकायची, एक दोन दोन चमचे. व्यवस्थित असं करून घ्यायचे आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे रवा उकलेल.
छानपैकी असं हलवतच राहायचं आहे, म्हणजे तो सुटं सुटं होऊ शकतो. तर चला आपण झाकण ठेवूया याच्यावरती. बघा, उकळून आपला शिरा छानपैकी असा झालेला आहे. तर चला दोन मिनिटे आपण आता झाकण ठेवूया. छानपैकी असा शिजलेला आहे आपला रवा. बघा, झालेला आहे शिरा आपला. तर चला, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून सांगा कुठून बघताय ते पण, कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून, रेसिपी कशी झालेली आहे ते पण सांगा. आपली प्रसादी आज सोमवार आहे, श्रावणी सोमवार, त्याच्यामुळे आज मी बनवलेला आहे घरी शिरा. चला तर मग जय सद्गुरू.